नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. हॉटेलमध्ये आपण जेवायला गेलो तर स्टार्टरमध्ये आपण सगळ्यात आधी मसाला पापडच मागवतो. तर हाच मसाला पापड आज आपण इथे बनवणार आहोत. अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा हा पापड होतो. पापड न तळता आज आपण इथे मसाला पापड बनवणार आहोत. पापड मऊ पडू नये म्हणून काही टिप्स सांगितली आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रेसीपी म्हणाल तर एकदम सोपी आहे आणि पटकन होणारी आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी मसाला पापड बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इथे आपल्याला काही उडदाचे पापड लागणार आहेत, त्याचबरोबर बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, मिरची पूड, बारीक शेव, अर्धा लिंबू, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडी जिरे पावडर, चाट मसाला. त्याचबरोबर इथं पापड भाजण्यासाठी थोडं तेल लागणार आहे, जे की मी दाखवायला विसरले आहे. आता यातील एक पापड घ्यायचा आहे आणि याला ब्रशच्या साहाय्याने दोन्ही बाजूला तेल लावून घ्यायचं आहे. इथे आपण पापड तळणार नाही आहोत, पण हे भाजून घेणार आहोत. पण चव तळलेल्यासारखी यावी याकरता या पापडाला आपल्याला दोन्ही बाजूने असं छान तेल लावून घ्यायचं आहे. आता हे तेल लावलेलं पापड आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. इथे मी तवा आधीच गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा थोडा गरम झालेला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि या तव्यावरती तेल लावलेलं पापड ठेवायचं आहे आणि याला थोडं प्रेस करत करत उलटून पालटून दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेल न लावताही पापड भाजून घेऊ शकता, पण तळलेल्या पापडासारखी चव हवी असेल तर असं तेल लावून छान भाजून घ्या. इथे तुम्ही बिकानेरी उडदाचं पापड वापरला तरीही चालेल, जे की थोडं मोठं असतं. आता याला मी मंद गॅसवरती छान असं दोन्ही बाजूने भाजून घेत आहे. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही, मंद गॅसवरतीच याला असं हलकं हलकं प्रेस करत करत भाजून घ्यायचं आहे. असं प्रेस करून भाजून घेतल्यामुळे हा खरपूस भाजला जातो, त्याचबरोबर हा पापड अजिबात वाकडा तिकडा होत नाही, त्यामुळे यावरती आपल्याला मसाला छान पसरवता येतो. आता इथे मी मंद गॅसवरती हा उलटून पालटून पापड छान असा भाजून घेतलेला आहे. आता हा भाजलेला पापड मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता यावरती आपण मसाले घालून घेऊया. सुरुवातीला आपल्याला यावरती कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर इथे आपण यावरती टोमॅटो घालणार आहोत. इथे तुम्ही कांदा टोमॅटोचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. टोमॅटो ज्यावेळी आपण चिरतो त्यावेळी त्यातील सर्व बिया आपल्याला काढायचे आहेत, त्याचबरोबर त्यातील पाणीही आपल्याला काढायचं आहे. टोमॅटोतील सर्व बिया आणि पाणी काढलं की यावरती टोमॅटो घातल्यानंतर कितीही वेळ पापड असंच ठेवला तर तो मऊ पडणार नाही. टोमॅटोतील पाण्यामुळेच हा पापड मऊ पडतो, त्यामुळे यातील आपल्याला सर्व बिया आणि पाणी काढून घ्यायचं आहे आणि याला बारीक चिरून घ्यायचं आहे. आता इथे मी यावरती टोमॅटो घालून घेतलेला आहे. त्यानंतर यावरती आपण थोडी मिरची पावडर भुरभुरून घेऊया. यातील एखादा मसाला तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, मसाला पापड तितकाच छान होतो. आता यावरती मी जिरे पावडर घालून घेते. त्याचबरोबर थोडा चाट मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडं शेव यावरती मी घालून घेते. इथे जर तुम्हाला बारीक शेव मिळाली नाही तर थोडा मीडियम शेव मिळतो तो यावरती घातला तरीही चालेल. शेव घातल्यानंतर यावरती मी अजून थोडं कोथिंबीर घालून घेते की जे की दिसायला खूप छान दिसतं. तर थोडं कोथिंबीर घालून झाल्यानंतर यावरती मी लिंबाचा रस पिळून घेते. लिंबूच्या रसामुळे हा पापड नेक्स्ट लेवलचा होतो, त्यामुळे यावरती थोडं लिंबू नक्की पिळून घ्या. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळी तुम्ही मसाला पापड सर्व करणार आहात त्याचवेळी यावरती लिंबाचा रस घाला. जर आधी लिंबाचा रस घातला तर पापड मऊ पडू शकतो, त्यामुळे सर्व करतानाच यावरती लिंबाचा रस घाला आणि हा मसाला पापड सर्व करा. हा तयार झाला आपला अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा मसाला पापड, एकदम कुरकुरीत आणि चविष्ट. असा मसाला पापड तुम्हीही घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, तसंच टेस्टी किचनला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.